नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे एम पी एस सी मार्फत आणि ते अपडेट आहे गट क ग्रुप सीचा जो आता निकाल लागलेला आहे मुख्य परीक्षेचा, त्याची जी टंकलेखन चाचणी आहे, स्किल टेस्ट आपण ज्याला म्हणतोय, त्या संदर्भात अत्यंत महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आता या ठिकाणी बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तीन या ठिकाणी तीन अँगल आहे. ही बातमी आहे, ही आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायची आहे. एक तर तुमच्याकडे मराठीचं टायपिंगचं सर्टिफिकेट असणार आहे, दुसरं तुमच्याकडे इंग्लिशचं असणार आहे किंवा तुमच्याकडे दोघांची असणार आहे. मग कोणाला कोणती टंकलेखन चाचणी देता येईल हा या ठिकाणी प्रश्न उद्भवतो आणि त्याचं उत्तर या ठिकाणी सापडतं आहे. या आजच्या यांच्या ही जी यादी जाहीर झाली आहे यानंतर जे कळवलेलं आहे एम पी एस सीने त्यामध्ये आता यांनी काय म्हटलेलं आहे की ज्या उमेदवाराकडे भाषेचं प्रमाणपत्र आहे, ज्या भाषेचं, त्यांची त्याच भाषेमध्ये टंकलेखन कौशल्य चाचणी चाचणी घेतली जाणार आहे. पहिला मुद्दा, जी भाषा त्याच भाषेमध्ये टायपिंग होणार. पण अजून काही थोडे बाबी इथे लक्षात घेण्यासारखे आहेत. पहिला मुद्दा, इंग्रजी आणि मराठी असे दोन्ही भाषांचं जर प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर पर्याय निवडलेल्या उमेदवारांच्या भाषेचं प्रमाणपत्र तपासून त्या भाषेची कौशल्य चाचणी घेण्यात येईल. बघा, तुमच्याकडे दोन्हीचं आहे, पण तुम्ही म्हटले की मला काय करायचं आहे, मला इंग्रजीमधून मला इंग्रजीसाठी माझं प्राधान्य आहे. बघा, मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांचं प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे. पर्याय निवडलेल्या उमेदवारांच्या भाषेचं प्रमाणपत्र तपासून त्या भाषेची कौशल्य चाचणी होईल. तुम्ही म्हटले माझ्याकडे दोन्ही आहे पण मला मराठीमधली द्यायची आहे, तुम्ही तो ऑप्शन निवडला होता, तुमचं त्याच्यातून होईल. तुम्ही म्हटले होते की नाही मला इंग्लिशमधली द्यायची आहे, तुमची इंग्लिशमधली कौशल्य चाचणी होईल. बघा, जवळपास सात हजार पाचशे दहा पदांची भरती या ठिकाणी आहे. चार महिन्यानंतर या ठिकाणी हा निकाल घोषित झालेला आहे, पात्र उमेदवार जाहीर झालेले आहे. आता या ठिकाणी मुद्दा काय आहे, मराठी अथवा इंग्रजी अशा ज्या भाषेचं टंकलेखन प्रमाणपत्र आहे त्या भाषेची ही कौशल्य चाचणी घेतली जाईल. इथे एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे, इथे हा पुढचा, तो म्हणजे ज्या उमेदवाराकडे मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांचं प्रमाणपत्र आहे त्यांची केवळ मराठी भाषेची टंकलेखन चाचणी घेतली जाईल असं या ठिकाणी म्हटलं. जर तुम्ही पर्यायच दिलेला नाहीये, समजा आता ज्यांनी पर्याय दिला की चला मला माझ्याकडे दोन्ही आहे, ओके माझ्याकडे दोन्ही आहे पण मला मराठीतून द्यायची त्यांना मराठी देता येईल, ज्यांना इंग्लिशमधून द्यायची त्यांना, पण ज्यांनी भाषेचा पर्यायच दिला नव्हता त्यांना मात्र मराठीतून द्यावी लागेल. हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. काही जणांचं विसरलेलं होतं किंवा फॉर्म भरताना त्या चुका झाल्या होत्या, त्यांच्यासाठी आता इथे इंग्लिशचा चान्स त्यांना जमणार नाही हे लक्षात घ्या. काही उमेदवारांकडे दोन्हींचं प्रमाणपत्र असल्याने त्यांची टंकलेखन कौशल्य चाचणी कुठल्या भाषेत होईल हा प्रश्न निर्माण झाला होता आणि त्या संदर्भातल्या या सूचना या ठिकाणी आयोगाने दिल्या आहे. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला जे कन्फ्युजन आहे ते दूर झालेलं असणार आहे. Abhyas Katta ॲप आहे, इथे आपण ग्रामसेवक भरती, तलाठी, पोलीस, कृषी सेवक, महा टी टी, मनपा आणि सरळ सेवेचे बॅचेस तसेच कंबाईन ग्रुप बी ग्रुप सीची बॅच सुद्धा या ठिकाणी आपण चालवतोय. तुम्ही तिथे जाऊन प्रवेश घेऊ शकतात. Abhyas Katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. हा व्हिडिओ आपल्या ग्रुप सीच्या विद्यार्थी मित्रांना शेअर करा. थांबतोय, धन्यवाद.